घातक अग्निशस्त्र बाळगणारा इसम अटकेत, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कारवाई. पुसद शहरात एक इसम हा घातक अग्निशस्त्र स्वतःजवळ बाळगून असल्यासभा गोपनीय माहितीवरून उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सदर इसमाविरुद्ध कारवाई केली आहे. या प्राप्त माहितीनुसार काल दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताचे सुमारास एक चारचाकी इनोव्हा वाहन क्रमांक एम एच बारा ए एम शून्य नऊशे सत्याहत्तर हे वाहन घेऊन दिनेश देवीदास खोडे हा त्याचेजवळ घातक अग्निशस्त्र बाळगून गांधी चौक पुसदकडून सुभाष चौक पुसदकडे जात असल्याची गोपनीय माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांना मिळाल्यावरून त्यांनी त्यांचे पथकाला सदर इसमावर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्यावरून सदर पथकाने आंबेडकर चौक पुसद येथे सापळा रचून सदर चारचाकी वाहनाला थांबून विचारपूस केली असता दिनेश खोडे याचेकडे एक घातक अग्निशस्त्र किंमत तीस हजार रुपये हे मिळून आल्याने सदर पथकाने अग्निशस्त्र व चारचाकी वाहन जप्त करून दिनेश खोडे याला अटक केली व दिनेश खोडे याचे विरुद्ध शस्त्र अधिनियमचे कलम तीन व पंचवीस नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच सदर घटनेचा अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले.